अंबरनाथच्या प्रसिद्ध हेरंब मंदिरात बुधवारी पहाटे चोरी झाली चोरट्यांनी गणपतीचे तीन किलो चांदीचे दागिने आणि चार दानपेट्यांमधील रोख रक्कम चोरून नेली असून पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आलाय अंबरनाथच्या खेर सेक्शन परिसरात हेरंब मंदिर असून या मंदिरात बुधवारी पहाटे अडीच ते पावणे तीनच्या दरम्यान मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराचं कुलूप तोडत दोन चोरटे शिरले या चोरट्यांनी आधी सी सी टी व्हीच्या कपाट त्यानंतर त्यातून रोख रक्कम चोरली मंदिरातलीच अवजारं वापरून या चोरट्यांनी मंदिराच्या चार दानपेट्या फोडल्या तसंच गाभाऱ्यातील लॉकरमध्ये असलेले गणपतीचे तीन किलो चांदीचे दागिने सुद्धा चोरून नेले सकाळी मंदिरात पुजारी आल्यानंतर त्यांना हा प्रकार लक्षात येताच त्यांनी पोलिसांना याबाबतची माहिती दिली यानंतर शिवाजीनगर पोलिसांनी मंदिरात धाव घेत तपासाला सुरुवात केली हे चोरटे मंदिरात शिरताना सीसीटीव्हीत कैद झाले आहेत ही चोरी रेकी करून करण्यात आल्याचा अंदाज प्रथम दर्शनी व्यक्त करण्यात आला असून चोरट्यांच्या तपासासाठी टीम रवाना केल्याची माहिती शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांनी दिली मंदिर नेहमीप्रमाणे काल बंद झाल्यानंतर सकाळी जेव्हा विश्वस्त आणि पुजारी आले तेव्हा साडेसात वाजता दरम्यान लक्षात आलं पुलू तुटल्यामुळे जेव्हा आतमध्ये पाहिलं तर आपल्या ज्या चार पाच पेट्या आहेत त्या तुटलेल्या दिसल्या ऑफिस मधला मोबाईल नाही कॉम्प्युटर नाही बाहेरच्या कॅमेऱ्याच्या वायरी तुटलेल्या आहेत आतल्या कॅमेऱ्याच्या वायरी तुटलेल्या आहेत त्यानंतर लक्षात आलं की तर चोरी झालेली आहे साधारणतः आता अजून काय हात लावलेला नाही फिंगर प्रिंट स्पॉट येत आहे त्याच्यानंतर निश्चित काय काय त्यांनी केलेलं आहे तरी प्रथम दर्शनी कॉम्प्युटर गेलेला आहे मोबाईल गेलेले चांदीचे दागिने ठेवलेले होते ते गेलेले आहेत आणि दानपेटीमध्ये एक महिन्यापासून नाही नाहीत असं एवढा गेलेला आहे गुन्हा आणि लवकर त्याला शोध सुरू आहे टीम स्थापन केलेले आहे कुठेच गाणं चालू आहे प्रथम दर्शनी दोन तिथपर्यंत दिसत आहेत लोक आता या ठिकाणी कुणी कामं केले काय केली कारण त्याला इथल्या साहित्याचा वापर केलेला आहे चोरी करताना ऑफिस मधल्या त्या सर्व दृष्टीने लवकरात लवकर सांगण्याचा प्रयत्न सुरू आहे तर पोलिसांना सर्वतोपरी सहकार्य करत असून या चोरट्यांना शोधून काढण्याची मागणी हेरंब सेवा समितीचे से अध्यक्ष अभय सोमण यांनी केली आहे सकाळी आमचे जेव्हा पुजारी आले त्यांनी मला हे कळवलं की सगळी लॉक वगैरे तोडलेली आहेत म्हणून आम्ही पटापट सगळेजण इथं जमा झालो मंदिरातल्या ज्या आमच्या पेट्या होत्या दान पेट्या त्या सगळ्या तोडलेल्या आहेत आमची ऑफिसमधली कपाटं सगळी उघडलेली आहेत त्याच्यानंतर आमचे चांदीचे दागिने जे असतात गणपतीचे ते, ते सगळे चोरीला गेलेले आहेत आम आमचा कॉम्प्युटर त्यांनी नेलेला आहे डी व्ही आरचा जो टी व्ही असतो तोही नेलेला आहे कॉम्प्युटरच्या बरोबरचा टी व्ही तो पण नेलेला आहे असं बरंचसं नुकसान आपलं झालेलं आहे तर आता बघू काय पोलीस स्टेशनला जाऊन आम्ही सगळी तक्रार वगैरे केलेली आहे पुढचा आता पोलीस तपास करतील आमच्याकडनं जी मदत लागेल आम्ही त्यांना सगळी करू आता त्यांची जी काय प्रोसेस आहे ती डॉग स्कॉड वगैरे म्हणतात त्यामुळे त्याच्यासाठी आम्ही कोणालाही एंट्री आता सध्या बंद केलेली आहे त्यांचं काम झालं की लगेच आमचं मंदिर संध्याकाळपर्यंत उघडेल दरम्यान या चोरीमुळे बुधवारी दिवसभर मंदिर बंद राहणार असल्याची माहिती मंदिर प्रशासनाकडून देण्यात आली आहे डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा एकमत न्यूज